महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांचा कार्यक्रम आता पूर्ण झाला आहे. पुढील काही दिवसात महाराष्ट्राच्या नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधीही पार पडेल. यंदाची निवडणूक खऱ्या अर्थाने सर्वांना धक्का देणारी होती. महाराष्ट्रातील जनतेने त्यांचा भरघोस पाठिंबा महायुतीतल्या बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या पक्षांना दिला. 230 जागा महायुतीला मिळाल्या. महाराष्ट्राच्या इतिहासातला सर्वात मोठा विजय यंदा लागला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालाचं सविस्तर विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. आजच्या व्हिडिओत आपण सर्वात कमी मतांनी निवडून आलेले आमदार पाहणार आहोत. नमस्कार, मी पियुष आणि तुम्ही पाहत आहात BolGhevda. 288 पैकी 230 जागा महायुतीच्या पारड्यात पडल्या. काही जागांवर वन साईड उमेदवार जिंकले तर काही जागांवर काटेकी टक्कर पाहायला मिळाली. मालेगावातल्या दोन मतदारसंघांपैकी मालेगाव मध्य मतदारसंघात शेवटच्या फेरीपर्यंत अगदी अटीतटीची लढत पाहायला मिळाली. MIM पक्षाचे मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खलीक हे फक्त 162 मतांनी निवडून आले. त्यांना 1,09,653 इतकी मतं मिळाली. अपक्ष आसिफ शेख रशीद यांना 1,09,491 मतं मिळाली. सर्वात कमी मतांनी इथला उमेदवार शेवटच्या फेरीत निवडून आला. मालेगावनंतर सर्वात कमी मतांनी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे फक्त 208 मतांनी विजयी झाले. त्यांना 96,795 मतं मिळाली तर 2 नंबरला 96,587 मतं पडली. नाना पटोलेंनी बीजेपीच्या अविनाश ब्राह्मणकर यांचा अगदी छोट्या फरकाने पराभव केला. नवी मुंबईच्या बेलापूरमध्ये भाजपच्या मंदा म्हात्रे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या संदीप नाईक यांचा 377 मतांनी पराभव केला. मंदा म्हात्रे यांना 91,852 तर संदीप नाईक यांना 91,475 मतं मिळाली. बेलापूरची लढत ही गणेश नाईक यांचा मुलगा संदीप नाईक राष्ट्रवादीत जाऊन त्यांनी मंदा म्हात्रेंना तगडं आव्हान उभं केलं होतं, पण थोडक्यात 377 मतांनी संदीप नाईक यांचा पराभव झाला. वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत असलेले बुलढाण्याचे शिवसेना शिंदे गटाचे संजय गायकवाड यांना यंदाची निवडणूक बरीच अवघड गेली. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या जयश्री शेळके यांचा फक्त 841 मतांनी पराभव केला. गायकवाड यांना 91,660 मतं मिळाली तर शेळकेंना 90,819 मतं मिळाली. 2019ला गायकवाड यांचं लीड 26,000चं होतं. 2024ला तेच लीड 841 मतांवर आलं. नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर मतदारसंघात काँग्रेसच्या शिरीष कुमार नाईक यांना अपक्ष शरद गावित यांनी चांगलीच टफ फाईट दिली. शिरीष कुमार नाईक हे फक्त 1121 मतांनी विजयी झाले. या मतदारसंघात बीजेपीच्या भरत गावित यांनी 56,000 मतं घेतली. नगर जिल्ह्यातली प्रतिष्ठेची कर्जत जामखेडची निवडणूक यंदा चांगलीच अटीतटीची झाली.
विद्यमान आमदार रोहित पवारांसमोर बीजेपीच्या राम शिंदेंचं तगडं आव्हान होतं. अगदी अटीतटीच्या लढतीत शेवटच्या फेरीपर्यंत इथली मतमोजणी गेली. राम शिंदेंनी पुनर्मतमोजणीची मागणीही निवडणूक आयोगाला केली होती, पण शेवटी रोहित पवारांना 1243 मतांनी विजयी घोषित केलं. रोहित पवारांना 1,27,676 तर राम शिंदेंना 1,26,433 मतं मिळाली. पराभवानंतर राम शिंदे यांना अश्रूही अनावर झाले. पवार कुटुंबाने म्हणजेच अजित पवारांनी महायुतीचा धर्म पाळला नाही, तर त्यांनी कुटुंबासाठी कर्जत जामखेडमध्ये काम केलं, असा आरोप शिंदेंनी अजित पवारांवर केला. चुरशीच्या लढतीत शेवटी राम शिंदे यांचा पराभव झाला. अकोला पश्चिममध्ये काँग्रेसच्या साजिद खान पठाण यांनी बीजेपीच्या विजय अग्रवाल यांचा 1283 मतांनी पराभव केला. आंबेगावमध्ये दिलीप वळसे पाटील यांनी देवदत्त निकम यांचा 1523 मतांनी पराभव केला. जोगेश्वरी पूर्वमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे अनंत नार यांनी शिवसेना शिंदे गटाच्या मनीषा वायकर यांचा 1541 मतांनी पराभव केला. मुंबईतली प्रतिष्ठेची माहीम मतदारसंघातली निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाच्या महेश सावंत यांनी शिंदे गटाच्या सदा सरवणकर यांचा 1316 मतांनी पराभव केला. राज ठाकरेंचा मुलगा अमित ठाकरे या मतदारसंघात 3 नंबरला राहिला.